कारले खाणाऱ्यांना हे 11 रोग कधीच होत नाहीत. बघा कोणकोणते रोग मुळापासून होतात नष्ट. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अनेक भाज्या असतात, परंतु या भाजीमध्ये सुद्धा आपल्या अनेकांना एक भाजीचं नाव घेताच आवडत नाही. ती भाजी म्हणजे कारल्याची भाजी. हे एक फळ असून वेलीवर येणारे फळ आहे. हे फळ 12ही महिने उपलब्ध असते. कारले चवीला कडू असते, परंतु त्याच्या औषधी गुणधर्मामुळे आपल्या शरीराला खूप सारे फायदे होतात. परंतु चव कडू असल्यामुळे अनेक जण कारले खाणे पसंत करत नाहीत व काही जण आयुर्वेदिकदृष्ट्या संपन्न असल्यामुळे कारले आवडीने सुद्धा खातात. म्हणूनच मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कारले खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात आणि कोणकोणते रोग मुळापासून नष्ट होतात. मित्रांनो, कारले हे आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. आयुर्वेदिक शास्त्रामध्ये सुद्धा कारले अमृतासमान मानले गेले आहे. आपल्या शरीरातील असंख्य आजार, व्याधी, रोग बरे करण्यासाठी कारले महत्त्वाची भूमिका बजावतात. कारले कडू असले तरी त्यात अनेक पोषक घटक असतात. यामध्ये लोह, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियमची मात्रा अधिक असते. रक्त शुद्ध करण्यासाठी कारले हे उत्कृष्ट मानले जाते. कारले रक्तातील साखर नियंत्रण ठेवण्यास मदत करते. ज्या व्यक्तींना छातीमध्ये कफ झालेला आहे, आम्लपित्त झालेले आहे, अशा व्यक्तीने जर सकाळी 1 कप कारल्याचा रस नियमितपणे सेवन केला तर त्यांना फरक पडतो. मित्रांनो, जर तुम्हाला खाज, खरूज, नायटा व अन्य कोणत्याही प्रकारचा त्वचा विकार झाला असेल तर अशा वेळी कारल्याचा रस व खोबऱ्याचे तेल मिक्स करून आपल्या शरीराला लावले तर त्वचा रोग दूर होण्यास मदत होते. मित्रांनो, जर तुम्हाला ॲसिडिटी, पोट साफ न होणे, पोटामध्ये गॅस निर्माण होणे, बद्धकोष्ठाचा त्रास असेल तर अशा वेळी रोज आपण संध्याकाळी 1 चमचा कारल्याचा रस प्यायला तर आपल्या पोटाच्या सर्व समस्या पूर्णपणे दूर होऊन जातात. कारण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये vitamin A, vitamin B, vitamin C उपलब्ध असतात. त्यामुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा मदत होते. त्याचबरोबर आपली नजर कमजोर झाली असेल, डोळ्यांना स्पष्ट दिसत नसेल तर अशा वेळी सुद्धा कारले महत्त्वाची भूमिका बजावतात. जर तुम्हाला ब्लड प्रेशर, डायबिटीज, कॅन्सर असेल तर अशा वेळी सुद्धा आपल्या आहारामध्ये कारल्याचा समावेश नक्की करायला हवा. यामध्ये असे काही औषधी गुणधर्म असतात जे आपल्या शरीरातील पेशींना नियंत्रणात आणत असतात. मित्रांनो, हृदयाच्या विकारांसाठी कारलं हे रामबाणच आहे. हे हानिकारक चरबीला हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये जमा होऊ देत नाही आणि यामुळे रक्तपुरवठा व्यवस्थित होतो आणि हृदयघात होण्याची शक्यता नसते. त्याचबरोबर मित्रांनो, तुमचा ब्लड प्रेशर तसेच डायबिटीज भरपूर प्रमाणामध्ये वाढलेला असेल तर कारले खाल्ल्याने आपल्या शरीरातील शुगर कंट्रोलमध्ये राहते आणि परिणामी डायबिटीज वाढत नाही. म्हणून अनेकदा डॉक्टरकडून डायबिटीज पेशंटला कारले खाण्याचे सल्ले दिले जातात. मित्रांनो, कारल्याचा रस पिल्याने आपले यकृत बळकट होतेच, त्याचबरोबर यकृताचे सर्व त्रासही बरे होतात. दररोज नियमितपणे हे घेतल्यास एका आठवड्यात चांगले परिणाम दिसून येतात. आणि मित्रांनो, कावीळमध्ये सुद्धा कारले हे खूप फायदेशीर आहे. मित्रांनो, कारल्याची पाने किंवा फळाला पाण्यात उकळून प्यायल्याने रोग प्रतिकारशक्ती वाढते आणि कुठल्याही प्रकारचे संसर्ग झाल्यास बरे होतात.
मित्रांनो, जर आपल्या शरीरामध्ये विषारी घटक असतील, रक्तामध्ये विषारी घटक असतील तर अशा वेळी कारले आपल्या शरीरातील जे काही वाईट पेशी असतात किंवा विषारी घटक असते ते साफ करण्याचे महत्त्वाचे कार्य करत असतात. म्हणून जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्वचा विकार झालेला असेल, रक्ताचे इन्फेक्शन झाले असेल तर अशा वेळी आहारामध्ये कारल्याचा समावेश आवश्यक करायला हवा आणि मित्रांनो आपले आरोग्य हे चांगले ठेवा. तर मित्रांनो, हे होते कारले खाण्याचे फायदे. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.